सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस येथे मिळतात आकर्षक लक्झरी AC rooms, भव्य बँक्वेट हॉल आणि शहरातील सर्वात सुंदर टेरेस गार्डन. आकाशाच्या सानिध्यात मल्टी क्युझिन रेस्टॉरंट तुमच्या चवीची खास काळजी घेईल. ठिकाण: उपजिल्हा रुग्णालयाशेजारी, येवला, कोपरगाव रोड, येवला. हॉटेल वर्मा पॅलेस एकदा भेट दिली की पुन्हा यायलाच आवडेल. मकर संक्रांत सण हा येवलेकर पतंग उडवून साजरा करतात. हेच पतंग आता येवला शहरात बनवण्याची जोरदार लगबग सुरू आहे. लहान मोठ्या गल्लीबोळात, घराघरात कारागीर विविध आकारांचे रंगीबेरंगी आणि आकर्षक पतंग तयार करण्यात व्यस्त दिसून येत आहेत. येवल्यात संक्रांती म्हटले की पतंगबाजीला विशेष महत्त्व असते. लहान मुलांपासून तरुणांपर्यंत सर्वांनाच भुरळ पाडतील असे पतंग बाजारात दाखल होत आहेत.
आमचे फर्मचं नाव आहे प्रकाश भावसार. आम्ही 6 महिन्यापासून पतंग बनवण्यासाठीचा सुरुवात करतो. यामध्ये आम्ही अर्धीचे, पाऊणचे, सव्वाचे असे वेगवेगळे प्रकारचे पतंग बनवतो. रंगीबेरंगी पतंग पण बनवल्या जातात. त्याच्यामध्ये डोळेदार, कल्लेदार असे वेगवेगळ्या प्रकारचे लहान मोठे पतंग सर्व आम्ही बनवतो. यामध्ये आमचे संभाजीनगर झालं, धुळा जिल्हा, नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, अजून काही गुजरातचे कस्टमर आहे, मध्य प्रदेशमध्ये, या सर्व ठिकाणी आमचे पतंग होलसेलमध्ये विकल्या जातात. आणि यामध्ये आता यावेळेस बांबूचं शॉर्टेज असल्यामुळे, जास्त पाऊस झाल्यामुळे, बांबूचं उत्पादन कमी झाल्यामुळे यावेळेस पतंगचे रेट जास्त वाढल्या गेलेले, त्यामुळे 15 ते 20% वाढ झालेली आहे.
श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.